टेकडा ताल्ला इथं प्रवासी निवाऱ्याचा अभाव, प्रवाशांची गैरसोय, भर उन्हात करावी लागते बसची प्रतीक्षा. टेकडा ताल्ला सिरोंचा तालुक्यातील टेकडा ताल्ला इथं प्रवासी निवाऱ्याच्या अभावामुळे प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या ठिकाणी शेतकरी, भाजीविक्रेते, रोजंदारी कामगार, विद्यार्थी आणि ग्रामस्थांना बसच्या प्रतीक्षेसाठी उघड्या रस्त्यावर बसावे लागते. ग्रामपंचायत जाफराबाद लोकसंख्या सुमारे 3500 दरम्यान आहे. गावात पोस्ट आणि ग्रामपंचायत असल्यानं इथे ये जा करणाऱ्या नागरिकांची संख्या मोठी आहे. मात्र अनेक वर्षापासून प्रवासी निवारा नसल्यानं उन्हात किंवा पावसात प्रवाशांना बसची प्रतीक्षा करावी लागते. इथं प्रवासी निवारा उभारण्याची मागणी टेकडा ताल्ला, जाफराबाद, मोकेलाव, नेमडा या गावातील नागरिकांनी करत आहेत. स्थानिक प्रशासनानं याची त्वरित दखल घ्यावी अशी मागणी प्रवाशांनी केली आहे. Bureau reporter Ravi Barsangadi, Navswarajya news प्रतिनिधी, गडचिरोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.